नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मनोरमध्ये घरात अवैध गुटखा बाळगल्या प्रकरणी मनोर पोलीस ठाण्याची कारवाई. मनोरमध्ये एका घरात अवैधरित्या गुटख्याचा साठा करून त्याची छुप्या पद्धतीने विक्री सुरू असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. मात्र एका गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी या ठिकाणी कारवाई करत गुटख्याचा साठा जप्त केला आहे. मनोरच्या ख्वाजानगर डोंगरी येथे दुकानात गुटखा विक्री केला जात असल्याची गुप्त गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या अनुषंगाने ही कारवाई करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मनोर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणबीर बयेस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विशाल शिर्के, पोना पिंटू फरारा, पोह प्रशांत गायकर, महिला पोलीस अंमलदार भाकरे यांनी मनोर पोलीस ठाणे हद्दीतील मनोरच्या ख्वाजानगर डोंगरी येथे दुकानात गुटखा विक्री केला जातो. या मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे खलील लतीफ शेख, वय वर्षे एकोणसाठ, राहणार ख्वाजानगर डोंगरी यांच्या दुकानात छापा टाकत ही कारवाई करण्यात आली. या दरम्यान तपासादरम्यान पोलिसांना खलील शेख यांच्या घरातून किमान छप्पन्न पूर्णांक आठशे बावीस सहस्त्रांश किमतीचा प्रतिबंधित सुगंधी तंबाखू पान मसाला गुटखा आढळून आला. प्रतिबंधित गुटखा आढळल्याप्रकरणी त्यांच्या विरोधात मनोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकशे नव्वद छेद दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता सन दोन हजार तेवीसचे कलम एक लाख तेवीस हजार दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंचाहत्तर सह अन्न सुरक्षा मानके कायदा दोन हजार सहाचे नियम व कलमा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रोहिदास भोर हे करीत आहे. राज्यात बंदी असतानाही सगळीकडे सर्रासपणे गुटखा उपलब्ध आहे. प्रशासनाकडून सातत्याने लाखोंचा गुटखा जप्त करण्यात येतो, मात्र त्यानंतरही गुटख्याची तस्करी सुरूच आहे. आणि त्याचेच हे एक मनोरमधले प्रकरण. तर पालघर जिल्ह्यात अंमली पदार्थांचा व्यापार मोठ्या प्रमाणात सुरू असल्याच्या अनेक घटना गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. पालघरचे पोलीस अधीक्षक आतिश देशमुख यांनी यावर कठोर भूमिका घेत गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्याचे आदेश दिले आहेत. तसेच शहरात किंवा आपल्या परिसरात कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे सुरू असतील किंवा कोणत्याही भागात अंमली पदार्थ विक्री होत असेल तर सुज्ञ नागरिकांनी फोनद्वारे किंवा मेसेज किंवा समक्ष भेटून माहिती द्यावी. त्यांचे नाव गुप्त ठेवण्यात येईल. विशेष म्हणजे असे काम करण्यासाठी नागरिकांनी स्वतः पुढे यावे, जेणेकरून आपली तरुणाई मोठ्या संकटात जाण्यापासून रोखली जाईल, असे आवाहन देशमुख यांनी केले आहे. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस क्राईम रिपोर्टर खलील अहमद पटेलची रिपोर्ट.